त्यांनाही कळलं पाहिजे गपचिप पाणी घेतल्यावर किती मजा येते. सगळं एरीतलं पाणी संपवतो आज. ह्या कांद्याच्या रोपाला पाणी देतो टकाटक टकाटक एकदम. हा हा हा.
अरे काय भानगड आहे
ए थांब, मला एवढं दार देऊ दे, मग तुझी भानगड बघ तिकडे.
आता बाया? काय पोरग बावळट आहे बाय, इकडं पाणी घ्यायचं तर रोपाला माझ्या तर इकडं घेऊन बसलाय. हा
तुझ्या रोपाचं काय पडलंय मला? मला मा इथं कांद्याचं पडलंय. तुझं काय
तू बाहेर हो बरं, हो बाहेर आधी.
का बाहेर हो? माझं वावर आहे, पाईपलाईन दोघात आहे ना, मग वाट्याने करायचं. आज माझे दिवस आहे, दोन दिवस
पण तो मध्येच कुणाला विचारून घालू की
मधीच. म्हणजे तुला माहिती आहे का आज माझा दिवस आहे, आज गुरुवार आहे माझा आहे, शुक्रवार तुझा, परत शनिवार माझा आणि रविवार तुझा असतोय.
तू काय म्हणला आज? शुक्रवार आहे का गुरुवार आहे सांग. आज गुरुवार आहे ना?
गुरुवार आहे आज. हा
तुझा झोपेत आहे का जागा आहे तू?
झोपी ते सकाळीच आलोय सातला पाणी द्यायला.
गुरुवार काल होता, तुझी पाळी संपली, तो चालू कायला केली आज? झक मारली तर काय गरज होती चालू करा? तिकडे रोपाला मला पाणी द्यायचं, इकडे चालू केले तपलं तो.
कधी कधी तुम्ही चोरून करता चालू तवा तवा काय बोललो का मी?
हो अजिबात नाही हो, काठीची घास आहे चोरून चालू केले का?
हा इगर काठी. हा
कोण केलं चालू?
मग केला आधी आधी मग चोरून चोरून करी ती.
अजिबात बोलायचं नाही तसलं. गायराटाने जर बोलला तर ठोकीच घास.
हा मोठ्यात म्हणून गपचिप राहिलोय मी, नाही तर आतापर्यंत एखादं पिळून खाल्लं असतं.
हा बरं राहिला.
हा इथं नको नाचू, चल.
हा टाक ते खोरं खाली. चल हो तूच हो बाहेर, हो बर तूच बाहेर चल निघ, ठेव खोरं खाली, चल हो इकडं.
का खोरं हातातच बरं आहे.
मला नको ताप देऊ तू. अरे काय गिन्यान गेला का काय तुझा पार?
तुला ताप द्यायला मला काय पडलंय? मा उलशी कांद्याचे दोन वाफे राहिले तेवढे देऊ दे ना. काय टन टन करते तू? उद्या तू पाणी घे परत एक्स्ट्रा. मी तुला काय बोलतोय का?
आणि लाईट जर गेली आली मध्ये तर काय करायचं? जख मार,
मी तुला उपसून देईन पाणी बादली अखेर. काय काळजी करते तू?
पण मध्ये जख मारलीच म्हणावं मी.
अगं नव्हतं यायचं, करून द्यायचं.
हा मग तो गुरुवारी माझी पाळी आणि काल गुरुवार होऊन गेला, शुक्रवारची झक मारी तर मग आजही गुरुवार, ह्यात कदा शेण आहे.
मागच्या वेळेस बरं चोरून चोरून पाणी घेतलं तुला बोललो का मी?
हा बस का, पाणी चोरून चोरून घेतलं तर पाणी घ्यायला कोण मोकळं चोरून चोरून घ्यायला.
हा
हे बामटीन सांगितलं असेल तुला
दोन वाफे.
अहो काय झालं? काय तुम्ही करू राहिले?
बघ की
काय झालं? भांडण करून करता आई सोबत?
का हुशार शेण आहे ना की मापाच्या बाहेर म्हणतो गुरुवारची माझी पाळी, आणि मग गुरुवार होऊन गेला का राहिला शुक्रवार आहे का गुरुवारी सांग त्याला.
अहो शुक्रवार आहे ना, तुम्ही काय डोक्यात खुले झाले काय?
अगं असू दे, शुक्रवार असू दे, काही होत नाही.
हं.
पण आता
मग पाळी राहिली का चालू करायची?
अहो कमून त्यांचंच भांडण करता? वय बघा तुमचं काय, तुम्ही काय, तुम्हाला तर डोकंच नाही बाई. हा काही पण करत बसले हो कर. चला बरं घरी.
त्याला कळत सुद्धा नाही म्हातारा मनुष्य का कसं आहे काय आहे ते, थोपाड तोंड घेऊन.
अहो उलट तुम्ही त्यांचं काम करून द्यायचं, त्यांचं काम करून द्यायचं, त्यांच्या पारा धरायचं होतं ना. काय येड्यावानी कमून करू राहिले तुम्ही इथं बसून?
तू बरी आली मध्ये तेल घालायला इथं. हा तुला काय काम धंदे नाही का?
ए देवा, झालं?
अगं तुला माहितीये का?
ह्याच्या संग अजिबात नाही बोलणं चुकीचं काम आहे. शेरभर मीठ खावं लागत त्या संग बोलावं लागत नीट.
अहो कमून येड्यावानी करायला लागले? काय झालं आज तुम्हाला? सकाळी काय नानटी पेले का दारू प्यायला लागले आता?
नाही ना, दोन चार देश आणल्यात ना. आता काय बोलू, काय बोलू तुला?
बरं केलं.
काय बोलू म्हणजे काय? अहो अरे माझ्यासोबत
अजून दुसरी घेतली का एखादा?
अगं माझं ऐक,
एखादा तांब्या घ्यायचा म्हातारीचा बसायचं.
हा माझं ऐक, एवढे दोन ऑफ मला करू दे, मग तू पाणी शेतात सोड, गावतात सोड, मला देणे घेणं नाही. मला तुझ्या संग भांडणं नाही करायचे, पण जरा समजून घे. असेच भांडणं करून काय मिळतंय का? नुसती भांडती तंडती, भावांचे भांडणं लावून देती, काय उपयोग आहे त्याच्यात?
काय म्हणला? काय तरी खरं बोला जा आणि खरं चलत जावा. म्हाताऱ्या माणसाला येड्यात काढितोय. अशाने नसतं होत, लोकाव धरलं ना जळालं ना आपलंच होत असं वाटलं.
आई जाऊ दे, तुम्ही नका मोकार चळचळ करू, जावा.
मी चालले. हा हा तसंच करते, सांग त्याला.
काय हो तुम्हाला शेजार पाजार काही कळतं की नाही कळत? हा शेजार धर्म आहे, कसं वागावा कसं राहावा तुम्हाला काही कळतं का नाही?
हा.
शेजारासोबत भांडणं करतात का? हा, तुम्हाला तर खरं नात्या टिकवायच्या, तुम्हाला तर काय अक्कलच नाही बाई.
हा
नुसतं तुम्हाला कशाला पाठवलं तुम्ही, कशाला पाठवलं तुम्हाला मी? हा म्हाताऱ्या बाईसोबत भांडणं करायला?
कशाला?
हा
हा तू आली ना मध्ये तेल घालायला, बरोबर. तुला तेच पाहिजे, नवऱ्याचं कधी चांगलं झालेलं नाही पाहिजे, आपलं उत्पन्न नाही वाढलं पाहिजे, त्यांचंच वाढवायचं.
अहो असं थोडी ना असतंय, आपल्या घराचं उत्पन्न नाही तर मग कोणाच चाललंय? तुम्ही कोणासाठी करताय? तुम्ही चांगलं करताय, पण असं भांडायचं नाही. मी हे सांगू राहिले तुम्हाला. माझ्या तोंडाचं बाई भेस पाडलाय पार.
हा रात्री रात्री चोरून दारं धरते ते बारा बारा वाजता, तेव्हा कुठं राहते तू? हा
ऐका, जे जे कर्म ना त्याची तर फेडणार आहे, त्यामुळं आपले चांगले कर्म ठेवायचे, मी हे सांगते तुम्हाला. बाकी मला काय माहित नाही.
अगं पण मिटून घेणार होतो, तुला यायची गरज नव्हती, बोलायची गरज नव्हती, काही बोलणार होतो मी ती सोबत शांतपणे, आलो हाकलून दिली तिला.
हाकलून दिलं? मी हाकलून दिलं? मला काय माहित तुम्ही त्या तंडात बसले ते. मी तर आले होते आपलं की काम झालं नाही ते बघायला.
अरे तुमच्यासारख्या बायकांनी अर्धे नवरे पिळून खाल्ले पार. एखादी म्हणते नवऱ्याला सपोर्ट करा, नवऱ्या नवऱ्याची साथ द्यावा, त्याची साथ दिली आहे का नाही?
अगो बाय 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 बाय, नवरे सात अशा गोष्टीमध्ये. अहो तुम्ही काय लय भारी काम करत होते का? हा आणि जेव्हा तुमच्या वेळी ना तेव्हा मी हाई खंबीर, पण असं म्हाताऱ्या बाई सोबत नाही वागायचं.
खंबीर साथ, खंबीर साथ, अरे खंबीर साथ म्हणजे नवऱ्याच्या पाठीमागे लागती, नवऱ्याच्या विरुद्ध नाही लागत, लक्षात ठेव.
अहो पाठीमागे उभा राहीन ज्या वेळेस सच्चाईचा सामना करायचा असेल, असं नाही की तुम्ही काही पण वेड्यासारखा करत बसले.
वा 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 वा, सच्चाई, इमानदारी तू कधीपासून शिकली?
बाई कशावरून भांडणं करताय माणूस.
हा हा पार नवऱ्याला पिळून खाल्लंय पार. एखादं म्हणती जाऊ दे बाबा, माझं एकुलता एक नवरा आहे, त्याला साथ द्यावा, त्याचा त्याच्या विरुद्ध नाही बोलावा.
हा अजून त्या म्हाताऱ्या बाईसोबत भांडावा आहे की नाही?
भांडणार नव्हतो मी, मिटवणारच होतो, कळलं का?
मग काय करत होते? हा लई गोडीत मिळवणार तुम्ही आले मला सांगायला.
तुला काही कळत नाही, काय वळत नाही, तिकडं भांडणं इकडं लावून देती. हा तुला गरज आहे काही?
मी भांडणं नाही लावले, तुम्ही घर बसल्या भांडणं आणून राहिले. हा तुम्हाला खरी बाई किती डेंजर आहे तुम्हाला माहित नाही. आली जर उद्या, अहो तुम्हाला ना सोडायची नाही पारती, तुम्हाला एवढं हाणीन ती.
होय लय पुळका येतोय तुला.
पण काय तिने उगाच आज माझ्यामुळे सोडून दिलंय.
हो ना, सती सावित्री तू, तुझं काय, तुझं बरोबर आहे, सगळीकडनं मीच येडा आहे ना, मला लोक येडे म्हणत.
सती सावित्रीचं काय आलं मधी?
मग
चला वेडे ना खुळे तुम्ही, चला घरी निघा.
हा चला घरी, घरी नेऊन नेऊन तर पार नवरा मोकळा केलाय.